Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
धनंजय मुंडे यांनी मान्य केलं की मी वाघीणच आणि वाघिणीची शिकार गुलेरने करता येत नाही, पंकजा मुंडे यांनी बीडमध्ये वक्तव्य केलं आहे. मुंडे बहीण भावांचा आरोप प्रत्यारोपाप्रमाणे बीड लोकसभा मतदारसंघातील निवडणूक रंगात येऊ लागली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे या दोघांचीही प्रतिष्ठा या लोकसभा निवडणुकीत लागली आहे आणि त्यामुळे आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी या दोघात भाषणातून टीका होऊ लागली. स्वतःला वाघीण म्हणून घेणाऱ्या पंकजा मुंडेंची शिकार गुलेरने करू असं वाक्य धनंजय मुंडे यांनी म्हटलं.
पण पंकजाताई, तुम्हाला माहित नाही, शिकारी पक्का असला ना आणि त्याला नेमका निशाणा माहित असला ना, गुलेरचा सुद्धा एक ठोका वाघिणीची शिकार करू शकतो. त्याच्यानंतर आल्या माझ्या आणि भैया साहेबांच्या संबंधात. अहो पंकजाताई, ज्यावेळेस तुम्ही राजकारणात नव्हतात ना, ज्यावेळेस भैया साहेबांचं आणि मुंडे साहेबांचं जमत नव्हता ना, त्यावेळेस ती माझ्या आणि भैया साहेबांची मैत्री नाही आहे. विजयराजेचं आणि भैया साहेबांचं जे नातं आहे तेच धनंजय मुंडेचं आणि अमरसिंह पंडित साहेबांचं नातं आहे.
आणि आता याला प्रत्युत्तर म्हणून पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंवर निशाणा साधला. आमचा भाऊ म्हणतो वाघिणीची शिकार गुलेरने करू, मात्र त्याने देखील मान्य केलं आहे की मी वाघीण आहे. राष्ट्रवादीकडून बजरंग सोनवणेला उभं केल्यानं आता सर्वांना कळलंय हा माणूस कोणाचाच नाही असं म्हणत पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेवर निशाणा साधला आहे.
आणि म्हणून वाघीण म्हणतात. त्या यात्रेमध्ये लोक वाघीण म्हणाले. काल तर मी कुठे गेले, चंद्रपूरला सभा घेतली. चंद्रपूरला चांदा ते बांदा म्हणतो की नाही आपण, म्हणजे सगळ्यात शेवटा राज्यातला टोक, तिथं मी सभा घ्यायला गेले.
धनंजय मुंडेचं आणि अमरसिंह पंडित साहेबांचं नातं आहे.
तिथं तिकडे आमचे वनमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार म्हणाले, बीड जिल्ह्याच्या वाघिणीचं ताडोबाच्या जंगलाच्या या सभेमध्ये स्वागत आहे, कारण तिथे वाघच वाघ आहेत. मी म्हणलं आता वनमंत्र्यांनी सर्टिफिकेट दिले म्हणजे आता तर वाघीण म्हणावंच लागेल. मला आरशात बघायला बघायला बा माणसासारखी दिसायली का वाघासारखी. आता अशा भाषणात म्हणलं मी वाघिणीची शिकार गुलेरनी करायची नसते, म्हणलं की नाही. आमचा भाऊ म्हणतो मला वाघिणीची शिकार गुलेरनी करायला येते, म्हणजे त्यांनी स्वीकारलं की नाही मी वाघीण आहे म्हणून, बरोबर आहे की नाही? आणि गुलेरनी कोण खेळतंय?
गुल्लेरनी कोण खेळते? अरे रस्त्याच्या बाजूला पोरे खेळतात नाही, ते गुल्लेरनी खेळतात. तुम्ही हेच करा, गुल्लेरनी खेळा. तिकडं ते सुरेश धसांवर एक निशाणा साधा, दुसरं तिकडे जयदत्त क्षीरसागरांच्या घरावर एक निशाणा टाका. बिचारला उरलं सुरलं ते अमरसिंह पंडिताच्याही घरावर निशाणा साधला. चांगली उमेदवारी ठरली होती, चांगलं झालं होतं, उद्या प्रेस घेणार आहेत, मिटिंग घेणार आहे ठरलं होतं, सगळ्यांना कळलं होतं की नाही? आणि रात्रीतून सकाळी बिचारे उठले असतील सभेला जायला तर बजरंग बाप्पा सोनवणे नावाला. मी म्हणलं आता आमच्या भावाचा बर्फाचा खंजीर तुमच्या पाठीत खुपसल्यावर तुम्हाला कळलं की हा माणूस कुणाचाच नाही.
बोलायला काहीही बोललं जातंय, वाघिणीची शिकार गुलेरने केले जाते. आता कोण बोललं? पक्षविरोधी नेते बोलले. वाघिणीची शिकार गुलेरने करता येत नाही, बर का? येते का नाही मला माहिती नाही, परंतु पक्षविरोधी नेते साहेब, वाघिणीची शिकार लांडग्यांना तर अजिबात करता येत नाही, अजिबात करता येत नाही. लांडग्याचा जथ्था जरी आला तरी एकट्या वाघिणीची शिकार करू शकत नाहीत, हे नम्रपणे मला चांगलं माहिती आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करतो.
Vinod Jire, SBN Marathi, Beed.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.